जय shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, आज गुरुपुष्य नक्षत्र शुभ योग तयार होणार आहे. गुरुपुष्य नक्षत्रात अनेक प्रकारची कार्य पूर्ण होतात. या दिवसापासून सुरू होणारे शुभ कार्य खूप चांगले फळ देते. जे लोक कोणतीही मोठी वस्तू खरेदी करण्याचा विचार करत आहेत आणि चांगल्या वेळेची वाट पाहत आहेत, त्यांच्यासाठी आजचा दिवस खूप चांगला आहे. जर तुम्हाला पुखराज, पिवळा नीलम, पिवळा पुष्कराज किंवा इतर कोणताही मौल्यवान बृहस्पती उपाय धारण करायचा असेल तर आजपासून कामाला सुरुवात करा. या दिवशी केलेले कार्य सिद्ध होते. काय करणे शुभ आहे? गुरुपुष्य नक्षत्रापासून शुभ कार्याची सुरुवात केली जाऊ शकते. हा दिवस अतिशय शुभ आहे. ज्यांना गुरुवारी व्रत करायचे आहे ते करू शकतात. जर तुम्हाला नवीन वस्तू खरेदी करायची असेल किंवा कोणतेही बांधकाम करायचे असेल तर गुरुपुष्य नक्षत्राचा काळ अतिशय शुभ मानला जातो. नोकरीच्या शोधासाठी, संतती प्राप्तीची इच्छा, व्यवसायात प्रगती आणि विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स मिळावेत यासाठी या दिवशी पाण्यात हरभरा डाळ, हळद आणि थोडी साखर मिसळून फलदायी केळीच्या झाडाला पाणी अर्पण करावे. हळदीचा तिलक लावा आणि ओम शनिये नमःचा एकशे आठ वेळा जप करा. असे केल्याने पदोन्नतीसोबतच नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्यांच्या कामातही सुधारणा होईल. वाहन, घर खरेदी किंवा रजिस्ट्री, लग्न किंवा घराशी संबंधित कोणत्याही मोठ्या वस्तूशी संबंधित कोणत्याही शुभ कार्यासाठी दिवस शुभ राहील. जर तुम्ही गुरुपुष्य नक्षत्रात कोणताही अभ्यासवर्ग वगैरे सुरू केलात तर गुरुचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. पुराणात दागिने, रत्ने इत्यादी खरेदीसाठीही हा दिवस अतिशय शुभ मानला गेला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.